मुंगसे तालुका मालेगाव येथील इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी मुंगसे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक महाविद्यालयामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारतरत्न लाल बहादूर शास्त्री यांची संयुक्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस व लाल बहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेस प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच महाविद्यालयाच्या परिसरात साफसफाई व स्वच्छता अभियान उपक्रम राबवण्यात आले. संस्थेच्या प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा संगीता सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे सेक्रेटरी राजेंद्र सूर्यवंशी, संस्थेचे विश्वस्त सुजित सूर्यवंशी, रुचिता सूर्यवंशी आदी उपस्थित होते. महाविद्यालयाचे प्राचार्य एम बी निकम व संस्थेचे सेक्रेटरी आर आर सूर्यवंशी यांनी महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या जीवन कार्याबद्दल माहिती दिली. महाविद्यालयातर्फे स्वच्छता अभियानाअंतर्गत रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाविद्यालयातील प्राध्यापक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी वर्ग उपस्थित होते.